महायुतीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी संजोग वाघेरे पाटलांचा 96,000हून अधिक मतांनी पराभव करत विजयाची हॅट्रिक केली आहे. बारणे यांच्या विजयाचे अनेक पैलू असले तरी त्यांच्या विजयासाठी पडद्यामागून सूत्र हलवणारे रवी नामदे यांच्यासह 6 प्रमुख कार्यकर्त्यांचे या विजयात मोठं योगदान राहिलंय. मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील यांच्यात थेट लढत पाहायला मिळाली. यात श्रीरंग बारणे यांनी बाजी मारत तब्बल 96,615 मतांनी वाघेरे पाटील यांचा पराभव केलाय. कुठल्याही नेत्याच्या यशामागे काही अबोल आणि मेहनती कार्यकर्ते असतात, जे फारसे समोर येत नाहीत. त्यांचं फारसं नावही कुठे येत नाही, पण पक्षासाठी काम करत राहणं हेच त्यांचं कर्तव्य असतं. शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या विजयात देखील अशा काही कार्यकर्त्यांचं योगदान महत्त्वाचं ठरलंय. बांधकाम व्यावसायिक असलेले रवी नामदे हे बारणे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी. निवडणुकीत श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराचे संपूर्ण नियोजन आणि माध्यमांशी संवाद अशी महत्त्वाची जबाबदारी रवी नामदे यांनी अगदी चोखपणे सांभाळली. यांच्यामुळे श्रीरंग बारणे यांची सकारात्मक बाजू अधिक ठळकपणे मतदारांसमोर पोहोचली. नामदेंसह माजी नगरसेवक प्रमोद कुटे, माजी नगरसेवक निलेश बारणे, शिवसेना पिंपरी चिंचवड शहर संघटिका सरिता साने, सामाजिक कार्यकर्ते धनाजी बारणे, बाळासाहेब वाघमोडे, राजेश वाबळे, उदय आवटे यांचाही बारणेंच्या विजयात महत्त्वपूर्ण सहभाग राहिलाय. खासदार बारणे यांना निवडून आणण्यासाठी महायुतीचे अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी या विजयासाठी मेहनत घेतली होती. मात्र पडद्यामागे राहून या विजयाचे नेमके नियोजन करणारे कार्यकर्ते हे देखील श्रीरंग बारणे यांच्या यशाचे गमक आहेत. Maharashtra News 24 साठी मल्हार पवार, मावळ.